हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. अचानक प्लॅन ठरला आणि मी निघाले गावी, त्यामुळे मी अपडेट पण करू शकले, काल ब्लॉग पण येऊ शकलेला नाही. खूपच धावपळ झाली. जायचं नाही जायचं नाही याच याच्यात होते, कारण सध्याच खूप ट्रॅव्हलिंग झालं होतं आणि काय करू हाच विचार करत बसले होते. पण शेवटी म्हटलं की ठीक आहे जाऊया आणि छान सगळ्या गोष्टी होत आहेत तर पण आपण जाऊयात. मग मी रात्रीच लगेच बस केली, ट्रॅव्हल्स नशीब ते पण शेवटचं तिकीट मिळालं, त्यामुळे कमरेची पुरती वाट लागलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग सकाळी विनू मला बेळगावमध्ये न्यायला आला, कारण बेळगावपर्यंत मी बस केली होती डिरेक्ट इकडून मुंबईवरून. कोल्हापूरवरून म्हटलं केली असती तर राजश्री कोल्हापूरमध्ये नव्हती, ती अगोदरच चार दिवस गावी गेली होती, त्याच्यामुळे मग डिरेक्टली मी मुंबई टू कोल्हापूर मला सीट मिळाली फायनली, ती पण एंडची स्लीपर होती, पण पुरती वाट लागले कारण पाठीमागची सीट आणि बम्पी त्याच्यामुळे. आणि ह्या गावातल्या गल्ल्या आणि इकडेच माझं बालपण पूर्ण गेलेलं आहे ह्या वेगवेगळ्या गल्ल्यात, म्हणजे अशा. पण सकाळचं वातावरण हे एवढं छान असतं ना, सगळं मिस होतं. सक सकाळच्या वेळी असं फिरताना कधी कधी गावातून फिरायचं होतं जेव्हा मी गावी जाते मे महिन्यात तेव्हा, पण ते वातावरण खूप छान असतं. घरी आले, मम्मीला अजिबात माहीत नव्हतं मी की येणार आहे म्हणून. मम्मी
बाई. हा काय खुळा आहे का काय सांगूच नाही काय नाही.
सरप्राईज
हा?
सरप्राईज सरप्राईज, बघ असलं भारी सरप्राईज.
तू बाई म्हणतो रे. ह्यो अक्षय झाला असा राग आलाय जाई कव्वा गेले म्हणलोय.
आय सोना, हे कोकोमेलन, मम्मी अजिबात लक्ष नाही, बघ जरा सुद्धा नाही लक्ष.
राजी माहिती आहे हा? काय सांगू अगं बाई.
काय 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 ऐक ऐक ऐक, होय होय होय, आ हे काय, हा काय प्रकार?
कधी काय
सरप्राईज कैसा लगा मेरा सरप्राईज?
भारी की.
बघ
मी म्हणलो इकडचं कुठे दिसवले, कुठे गेली आणि परत कधी आली तू?
तुझ्या बड्डेला, बड्डेला आलो खास मी तुझ्या बड्डेला.
अगं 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 अगं. अरे वा वा वा. हे माझं मोठं सरप्राईज आहे खरोखर, काहीच नको मला तर.
बड्डे सरप्राईज मिळालं की नाही?
होय होय, खरोखर मस्त मस्त.
अंकल खाली भेटले, अंकलला म्हटलं सांगू नका म्हटलं आलोय म्हणून.
अं, होय, काय म्हणूच नाही त्यांनी मला.
नाही आत्ता आत्ता आलो घरात.
आणि तू बी नाही तर परवा तरी मी राजीच म्हटलो ही अठ्ठावीस तारखे शहा येणार आहे, पंचवीस तारखेच म्हटली का पुढच्या म्हटली काय तर नाही, परवाच म्हटली की नाही येणार आहे रात्रीच्या वेळेस येणार आहे मला.
पुढच्या यायचंच आहे, पप्पांचं हे आहे तेव्हा येणारच आहे ग. हे अचानक ठरलंय मला, अचानक भयानक ठरलंय.
आणि ते प्रवास बी नाही आता कंटाळा आलेला नाही म्हणलीस की नाही.
नाही झालं खरं, ऐन वेळेस सगळं पॉसिबल झालं, नंतर सांगतो.
बरं झालं की.
तर मंडळी अशा पद्धतीने हे सरप्राईज तर दिलंच, कारण माझंच खूप म्हणजे एकदमच यायचं ठरलं असं, म्हणजे काहीच नव्हतं यायचं की नाही ते, कारण एकतर प्रवास खूप जास्त झालेला आणि परत आणि काय करू काय करू असं झालेलं. मग बाबा हे तर म्हटले की कोणतरी आपल्या घरातलं जाऊन यायला पाहिजे. आणि बघ मग आत्यानंतर तेव्हाच म्हणजे एकवीस मला वाटतं मी ट्रिपवरतीच होते तेरा चौदा तारखेला, तेव्हा फोन केलेला की असं असं वास्तुशांती आहे आणि ये म्हणून. मग ठीक आहे म्हटलं. आणि मग आता राजेश पण सगळे चाललेले, म्हटलं मी आणि कशाला राहू देत असं चाललेलं, यायची तर इच्छा होती कारण सगळे चाललेत म्हटल्यानंतर. मग शेवटी मग हे म्हणाले की जाऊन येतच, तसंही पंचवीसला सुट्टी आहे आणि आरवला वगैरे काय नको एका दिवसासाठी, कारण त्याला थोडीशी आता सर्दी आहे त्याच्यामुळे, नाहीतर मग त्यालाच घेऊन येणार ते. परत आज संध्याकाळी निघणारच आहे मुंबईसाठी. राजनंदिनीला ड्रेस आणलाय, तो ते सगळ्या गोष्टी देते आता आणि थोड्या वेळात आम्ही निघणार आहोत. आणि तिकडचं मी शूट करेन की नाही मला माहीत नाही अजूनही, शक्यतो थोड्याशा गोष्टी नॉर्मल होऊ देत, त्याच्यानंतर बघूयात. आता आता कुठेच्या व्यवस्थित होत आहेत सगळं, तर ते होऊ देत चांगलं. हे लड्डू आमचं बाळ खातंय ना, म्हणून बाळासाठी लड्डू काढून देऊ. खाणार काय? आधी ड्रेस बघणार, टिका लावू अगोदर, टिका लाव तिच्या पायाला, टिका लाव. हां थांब मम्मी पावडर लावते, पावडर लावते थांब मम्मी, मम्मी पावडर लावते थांब, पावडर लावते मम्मी, पावडर पावडर लावते थांब मम्मी. चला पावडर लाव, पावडर आई. हां लड्डू घ्या, घ्या लड्डू काढू. कसं आहे? गोड आहे? तुझे तुझे तुझेच आहेत, तुझेच आहेत सगळे.
ती सगळंच खातो, सगळं सगळं सगळंच सगळंच खातो म्हणते ती. हे नंतर खाऊया आपण. हा, नंतर खाऊया, नंतर खाऊया.
खा लाडू खा. काय खाऊ बाजूला ड्रेस नको तिला, ड्रेस नको. हे बघ, नाही त्याला ड्रेसमध्ये इंटरेस्ट नाही, खाण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आरवचीच बहीण आहे ती. हे बघ ड्रेस, लेहंगा लेहंगा, हे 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 घे, हे बघ घे ड्रेस. काय नाही त्याला इंटरेस्टच नाही ड्रेसमध्ये. बघ ड्रेस त्याला येईल हो.
एक येणार की बांधायचा आहे.
हे वरचं टॉप आहे पेपलर. हां
नाही बांध, लई मोठा होणार यो.
बांधू शकतेस की, एवढं कुठं मोठं होणार, परफेक्ट येईल तिला.
नाही बसेल सोड तसा.
आणि हे स्कर्ट
स्कर्ट तर येते शंभर टक्के.
लई भारी वाटलं मला ते असं फिर फुलणार छोट्या पुतळ्यासाठी. हे हो तुला कपडा बघ त्याचा चांगला आहे,
हां, चांगला आहे, चांगला आहे, छान आहे.
मस्त आहे त्याचं. हे मला घेर छान वाटलं.
हम्म, चांगला आहे.
झोप आली आली सोन्यात झोप लागली, परत खटका पडला. नाही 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 नाही.
हा काय प्रकार? काय चाचा? आजे जा जा जा. उठून बसून खायचं, तसं खायचं नाही, बसून खा चल. ब्लॉक प्रिंटेड साडी उर्फ बेडशीट. <laughs> कसे आहे?
छान आहे की, वेगळं काहीतरी.
मऊसूत आहे, ताईंना सुद्धा आवडली ती, एकदम कॉटन आणि छान आहे.
ब्लाऊज आहे हा?
ब्लाऊज बी रनिंग आहे ब्लाऊज.
काठ बी मारायला दिसत काय का?
होय, हा पदर आहे, हा पदराचा भाग आहे. ते आता अशा आहेत बघ, मस्त वाटतं, छान वाटतं.
दिसते खरं.
पहिलं मिठाच्या पाण्यातनं काढ, म्हणजे नंतर हे होणार नाही जास्त. चांगले वाटते, छान. हे ताकदवान जरा हो, पंचखाद्य लाडू खाऊन. आणि भाऊ रायस, काजू कतली आणि पान चॉकलेट,
अरे वा, फेवरेट पडलो कुणी?
your favourite. मीच फोडलो, राजीन आणि मी खाल्ला एक एक. हे बघ, इकडे बघ, लाडू बघ, बघितला बघितला. शोना, चला तयार होऊया. त्यांच्या मॅडम झोपलेल्या आहेत बरोबर बाहेर पडण्याच्या टायमाला. मी तिची असं असतंय. चलो, फुलांची मस्त झाले रांगोळी. आत्याच्या घराची वास्तुशांती होती. खाली अगोदर घर आहे, त्याच्यावरती त्यांनी पूर्ण वरती चढवलेलं आहे घर. मग तिने, मी ट्रिपवरती होते तेव्हाच फोन केला होता आणि सगळ्यांना सांगितले ये वास्तुशांतीला म्हणून. पण माझे ट्रॅव्हलिंग एवढं झालं होतं त्यामुळे जाईन की नाही हा संभ्रम होता. पण शेवटी म्हटलं की ठीक आहे जाऊयात. आणि त्याच्यासाठी मग लवकर निघाले मी, नशीब वेळेत येऊन पोहोचले. पूजा चालू होती तेव्हा. मग आहेर जो आणला होता तो मी आहेर करत होते. सगळे भेटले, खूप छान वाटलं. म्हणजे खूप दिवसानंतर आम्हा सगळ्यांची भेट झाली, त्याच्यामुळे छान वाटत होतं. लहान मुलं, आमची लहान मुलं म्हणजे आम्ही लहान मुलं होतो तेव्हा आम्ही खूप दंगा करायचो. आता आमची लहान मुलं दंगा करतायत एकमेकांना भेटून. आरवला आणायचं होतं पण त्याला थोडीशी सर्दी होती. त्या स्विमिंगच्या याच्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये पण स्विमिंगमध्ये जाऊन त्याला थोडंसं थंडी झाली होती आणि मी परत निघणार होते, त्याच्यामुळे मग उगाच नको म्हटलं, कारण त्याचा परत परफॉर्मन्स आहे सॅटरडेला, शाळेच्या थ्रू त्याला निवडलेलं आहे. मग त्याला परत मला बाहेर घेऊन जायचं आहे सॅटरडेला, त्याच्यामुळे मग उगाच नको म्हटलं एका दिवसासाठी. आणि कारण मी लगेच बसणार होते संध्याकाळी रिटर्न यायला आणि त्याची पण धावपळ होईल. आणि गावचं वातावरण थोडंसं वेगळं आहे आपल्या मुंबईपेक्षा, म्हणजे थोडंसं मुंबईमध्ये थोडी थंडी कमी आहे, गावी थोडी जास्त आहे, त्याच्यामुळे मग ते आणि जास्त नको म्हणून मग मी घेऊन आले नव्हते आरवला, कारण निघायचं होतं लवकर.
मग जेवण वगैरे केलं आम्ही, सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग आहेर त्यांनी दिला. छान झालं आहे घर. बघू आता एप्रिलमध्ये परत येणं होईल तेव्हा मग परत मला बघता येईल, कारण प जेव्हा पाहुणे सगळे जास्त असतात तेव्हा आपल्याला नेमकं कळतच नाही, कारण खूप गडबड आणि गोंधळ सुरू होता सगळ्यांचा आहेर देण्याचं हे ते. पण खरंच छान वाटलं, आजचा दिवसही मस्त गेला, सार्थकी लागला म्हणायचा दिवस आजचा. आणि मेन म्हणजे आम्ही मुलं सगळी भेटलो, स्पेशली बहिणी आम्ही, तर खरंच खूप मस्त वाटलं.
घे तरी केक.
चला आम्ही निघालेलो आहोत आता, झालं सगळं, थोडंसं इमोशनल होतं, ठीक आहे. आज मावशीचा वाढदिवस आहे आणि केक घेऊन चाललो आहे आम्ही तिच्यासाठी. आत्ता किती वाजले? जवळ सव्वा चार वाजलेत, आम्ही पाचपर्यंत जाऊन पोहोचतोय. तर मग बघूया, मावशीला अजून काही सांगितलेलं नाही, मावशीला कळालं सकाळी की मी आले ते, पण गेल्यानंतर बघूया केक घेऊन येतोय किंवा हे काय माहीत नाही तिला. डिरेक्टली आम्ही धाट टाकणार आहोत.
Birthday to you.
पण Officially ऑफिशियली बर्थडे तुझा ह्या वर्षी
चाकू इकडे का नको?
चाकू आहे की तो?
कळाला.
होय होय.
मग मी त्या संभ्रमात होतो की तू त्या दिवशी निवडणार आहेस की ह्याच दिवशी करणार आहेस.
नाही नाही, कायमचं आपलं पंचवीस डिसेंबर आहे तोच. ए चाकू
अरे ते हे लावा की
आहे की
ती तिचं
थांब.
तो?
बघ, तिच्या केक कडे बघ लक्ष.
तो चाकू आहे की?
थांब,
यांनाच कट करू.
ए, काय ठेवलंस?
माचीस कुठे आहे?
मला मांजर ठेवलं का काय?
ए ये बाय बाय, इकडे घेऊन ये त्याला इकडे.
ते येतोय राम नाही घेते.
माचीस
ती बघ बघ ती चढली तिच्या अंगावर, माउंट
केक जवळ.
संपले नाही.
आबूवर चढली ती. थांब,
माचीस माचीस. ए
एकच आहे.
नको ते लावूस विनू, नको फुकायचं नाही.
राहू दे की.
Happy birthday, happy
cut करू.
Happy birthday to you.
birthday to you, happy birthday, happy birthday dear मावशी,
Happy birthday to you. Happy birthday dear मावशी.
हो, happy
Happy birthday to you.
happy birthday to you. थांब आम्ही भरवतो तुला.
thank you thank you सगळ्यांना thank you. या काट छाट करके केक आम्ही खातो.
चम्मच घे, चम्मच घे.
थोडा थोडा घे, थोडा घे, थोडा घे ग.
दर ग, याला काय होणार तर खायचं आजच्या दिवशी काय होणार नाही.
हम्म.
बाबू जा की.
हे मी ते कट करणार धनु जा.
दे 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 दे.
अरे सॉरी,
ए घे रे.
बाबडे, ए शनिया, मांजर आहे इकडं दादाकडे.
केक घे, केक चम्मच आणि भरवायचं.
आणि
जाते.
आमच्याकडे
हम्म. घे रे.
दे म्हणाले मांजरा, दे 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 दे.
ये रे विराज.
थांब तुला नको.
ए मांजर पिल्लू, मांजर दादाकडे आहे बघ.
हे घे, हे घे, हे घे, केक घे.
त्याने चमच्याने नाही सोडते व्यवस्थित,
चम चमच्यान मारायचं.
असं कट कर.
काय झालं बाबूला?
आता
केक घालते बघ काय. केक केक केक, चल चल चल, केक ते घे रे उचलून त्याला जरा. केक घे.
धर घे. ए पिल्लू इकडे ये. घेऊन ये इकडे, घेऊन ये इकडे, घेऊन ये.
काय चावी ना.
हे घे.
नाकात Cherry, cherry
वा वा.
लगेच खाते.
on the cake. मावशी चेरी गेली.
इंदर धर विनू. बारका पीस.
गा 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 गा. सोड खाली.
हम्म.
काय ग?
चेरी चेरी वाईन असते काय रे?
गेला ते मागं.
काय घे बाई.
हे बघ, तिला कळे ना, साडी होऊन तिला कळे ना.
थोडा थोडा घाल.
इकडे ये, ये माझ्याकडे.
माझ्याकडे आबा कसं काय?
माझा अवतार झाला तर झोप झोपून आलाय.
जरा केक काढ तुझा ठेव मांजर.
मम्मी दिसत होती की नाही माझ्याकडे येते.
बे उतरे नाही, धक्का मारलंय.
घे नको काय.
नको बाई,
जा.
हम्म.
काय बघायचं तुम्हाला?
हम्म.
माऊ बघायचं? घेऊन जाऊया माऊला. पिलू, माऊ घेऊन जाऊया मी.
देतो तुला, थांब, कट करतो.
नको बाई मला.
अरे
चलो चला चला चला, जाऊन आता बॅग अगोदर बघतो वरतो.
ए, ते आजच रिकामे.
सव्वा सातच्या दरम्यान मी आणि राजश्री निघालो. राजश्री कोल्हापूरमध्ये थांबणार होती आणि मी नंतर मग मला कोल्हापूरमध्ये जिथं माझी बस येणार आहे तिथे ड्रॉप करून मग माझी पुढची जर्नी स्टार्ट होणार होती. साडेआठच्या दरम्यान आम्ही घाटात होतो आणि आम्ही प्लॅननुसार व्यवस्थित केलं होतं की अकराच्या दरम्यान आम्ही जाऊन पोहोचायचं, पण ही गाडी एवढ्या फास्ट निघाली की आम्ही एक दीड तास मी आधी पोहोचणार होते बहुतेक कोल्हापूरला. मग
टाटा, चलो, bye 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 bye.
बाकीचं पेमेंट त्यांच्याकडे घेऊ.
हो हो, मी हे करते, नाही तर मग तुमचं जीपे नंबर जीपे नंबर मला सेंड करा, मी करते.
ठीक आहे, चालेल.
तुमचा नंबर नाही कर माझ्याकडे. तिच्याकडून घ्या, ती देईल मला.
ठीक आहे, चालेल.
हा.
कळालं ना तुम्हाला?
आ हो हो, समजलं.
कळालं ना? रस्ता क्रॉस करून फक्त राईट साईडला जा.
हो हो हो, समजलं. बस आता आहे अकराला आणि आता वाजले दहा. मी इथे येऊन पोचले साडे अं, नऊ पावणे दहाच्या दरम्यान. मग अं, मम्मीला सांगितलं फोन करून सगळ्यांना. अजून पॅसेंजर आहेत कोण कोण, मे बी दहा अकराचेच बस असतात जास्त करून. तर बसले इथं, जरा लवकरच आलो आम्ही. मला वाटलं थोडासा वेळ लागेल, पण अं, गाडी खूप फास्ट आणल्यामुळे लवकर येऊन बसले. आता टाइमपास करत के ड्रामा बघत बसते आता एक तासभर. बस आली की मग निघायचं.